नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण शिकणार आहोत कटवर्क डिझाईन. ठीक आहे, मी काही कटवर्कचे डिझाईन आज तुम्हाला शिकणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. चलो, तर फर्स्ट आहे ओके, चला आपण स्टार्ट करूया. फर्स्ट मी एक छान अशी लाईन टाकून घेते एकदम सरळ, आणि इथे आपल्याला चकली काढायची. ओके, त्यानंतर थोडेसे असे पेटल्स द्यायचे. ओके, मी इथे तीन पेटल्स दिले आणि आपल्याला इथे मोठे पेटल्स द्यायचे. सुंदर असं आपल्याला एक फ्लावर तयार करून घ्यायचे. त्यानंतर या साईडला आपण पानांचा आकार काढूया, त्याला जॉईन होऊन दुसरं काढलंय. आणि इथे एक अशी सुंदर डिझाईन. ओके, परत याला जॉईन करून आपण एक परत एक फ्लावर काढून घेऊया. ओके, फ्लावर काढला. परत सेम टेक्निक फॉलो करायची, थोडेसे लीफ काढायचे अँड ही अशी एक डिझाईन काढायची. आणि परत एक फ्लावर याला जॉईन करून घ्यायचं. ओके, आणि आता या फ्लावरमध्ये आपल्याला शेडिंग भरायची.
ओके, तर हे काढून झालं, आपली शेडिंग देऊन झाली. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण फिल करायचं आहे. जो जो गॅप आहे ना तो फिल करायचा आहे आणि वरतून आपल्याला थिक बॉर्डर द्यायची. ठीक आहे, चला आपण थिक बॉर्डर देऊन घेऊया. आणि थिक झाल्यानंतर खालून सुद्धा आपल्याला एक लाईन टाकायची आणि ह्या लाईनला पण आपण थिक करून घेऊया. आणि खाली अजून दोन लाईन टाकून त्याला आपण फ्रिल करूया. आपले झाले फर्स्ट कटवर्क. ठीक आहे, कटवर्क म्हणजे काय असतं, डिझाईन आणि बाकीचं थिक केलेलं असतं त्यालाच कटवर्क असं म्हणतात. तर सेकंड बघूया. सेकंड पण तसंच एक लाईन टाकून घ्यायची आणि इथे आपण लोटसचं काढणार आहे. ठीक आहे, छान असा लोटस काढून घ्यायचा आहे. तर आता आपण लोटसचं कटवर्क करून घेणार. ठीक आहे, इथे एक लोटस काढलं, त्यानंतर अशी एक कळी काढूया आपण. ओके, अशी कळी काढल्या जाते. साईडला काही आपण पानं घेऊया. आणि या साईडनी पण एक लोटस. आणि सेम जसं आपण इथे हे झाल्यावर पूर्ण थिक करून घेतलं तसंच आपल्याला जे गॅप आहे त्याला थिक करायचं आणि बॉर्डर पण थिक करून घ्यायची. तर आपण नेक्स्ट बघूया एखाद्या शेपमध्ये आपण कसं कटवर्क करू शकतो हे बघूया. ठीक आहे, ओके, तर स्टार्ट करूया.
तर आपण एखादा कोणता पण शेप आपण घेऊ शकतो कटवर्कमध्ये. ठीक आहे, मी एक ना असा एक शेप घेते, ही सेंटर लाईन आणि एक असा क्रॉस केला. त्यानंतर त्यानंतर एक असा पतंगीसारखा मी शेप घेते. इथून असं. ठीक आहे, या शेपमध्ये आपण कटवर्क करणार. आधी मी मधल्या डिझाईन्स काढून घेते. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं कटवर्क म्हणजे एखादी डिझाईन काढायची, त्यानंतर साईडला जे गॅप राहिले ते भरायचं. ठीक आहे, आता डिझाईन काढूया. आता मध्ये तुम्ही काही पण घेऊ शकता, पिकॉक घेऊ शकता किंवा चिमण्यांची डिझाईन वगैरे घेऊ शकता, फ्लावर्स घेऊ शकता. ठीक आहे, जे तुम्हाला छान वाटेल ते घ्या. असं नाही की एकच फ्लावर, वेगवेगळ्या प्रकारचे पण घ्या, पानं, फुलं. फक्त लक्षात ठेवायचं, खूप जास्त गॅप सोडायचा नाही, डिझाईन जास्त दिसली पाहिजे गॅपपेक्षा. दिसायला पण छान दिसतं, खूप ब्लॅक ब्लॅक पण दिसत नाही. तुमच्या मनाने तुम्ही कोणतीही डिझाईन टाकू शकता. आता हे बघा, मी मध्येच लोटस घेते. ओके, आता आपल्याला याला थिक करायचे.
ओके, थिक करायच्या आधी मी साईडच्या ज्या लाईन्स आहेत त्या आखून घेते. ओके, आणि आता याला फ्रिल टाकते मी. ठीक आहे, आता मधला आपण थिक करून घेऊया. ओके, आता आपण हे थिक करून घेतलं. त्यानंतर आपण ही जी बॉर्डर आहे त्याला आपण पानं करूया. ठीक आहे, लीफ जॉईन करूया. तर आता इकडचे लीफ असे आले पाहिजे आणि इकडून या डायरेक्शनने आले पाहिजे. म्हणजे हे बघा, असं लीफ अशा वरच्या साईडने. ओके, या डायरेक्शनने झाला. आता इकडून या डायरेक्शनने करूया. ओके, तर असं आहे कटवर्क. तर आपण कटवर्कचे डिझाईन शिकलो आज तीन. ठीक आहे, मी अजून एखादी तुम्हाला दाखवून देते. डिझाईन शिकलं. आणि असं नाही की फक्त हात शेप किंवा राऊंड शेप, तुम्ही कोणताही शेप याच्यामध्ये वापरू शकता. ठीक आहे, हे बघ, तुम्ही असा राऊंड शेप वापरू शकता, हा काईट शेप, ठीक आहे, स्क्वेअर यूज करू शकता, त्यानंतर हार्ट शेप, अजून कोणता शेप यूज करू शकतो, रेक्टँगल, परत ट्रायंगलसुद्धा यूज करू शकतो. हां, आणि फक्त शेपच नाही तर तुम्ही डिझाईनमध्ये सुद्धा कटवर्क भरू शकता. जसं की कोयरीमध्ये तुम्ही या कोयरीमध्ये सुद्धा असे फ्लावर्स वगैरे काढून कटवर्क भरू शकता. ठीक आहे, आणि हे फक्त कटवर्कच नाही, हे स्टार्टअप लाईनसुद्धा याला बोलतात. ठीक आहे, कटवर्क म्हणजे डिझाईन आणि साईडला पूर्ण फिल केलेलं, आणि स्टार्टअप लाईन म्हणजे हे तुम्ही स्टार्टिंगला काढू शकतात. ठीक आहे, त्यानंतर आपण नेक्स्ट एक बघूया. ओके, तर नेक्स्ट आपण हा शेप घेतोय.
असं लोटस काढून घ्यायचं. त्यानंतर इथे थिक करायचं, साईडनी आपण थिक बॉर्डर टाकायची. त्यानंतर दोन लाईन टाकून त्याला फ्रिल करायची आणि तुम्ही त्याला लीफ करू शकता किंवा डॉट डॉटसुद्धा देऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपण कटवर्क बघितलं. तर मी अजून काही नवीन नवीन प्रकारचे कटवर्क जशी मी डिझाईन केली तर मी नक्कीच यूट्यूबला टाकेल, अजून वेगवेगळ्या प्रकारचे कटवर्क टाकेल, तर तुम्ही नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.